मिरजेत जागतिक महिला दिनानिमित्त भाजप महिला आघाडीतर्फे होम मिनिस्टर कार्यक्रम संपन्न, हजारो महिलांचा उदंड प्रतिसाद. miraj वृत्त. स्त्रीत्वाच्या सशक्तीकरणासाठी उत्साह, आनंद आणि नाविन्यासाठी महिला दिनानिमित्त भारतीय जनता पार्टी भाजप महिला आघाडीतर्फे महिला दिनाचे औचित्य साधून miraj हायस्कूल miraj येथे नितीन गवळींचा होम मिनिस्टर हा कार्यक्रम आणि आदर्श महिलांचा सत्कार miraj हायस्कूल miraj येथे अलोट उत्साहात पार पडला. पालकमंत्री नामदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे, महिला मोर्चा प्रदेशाध्यक्ष महाराष्ट्र चित्राताई वाघ, एम एस ई बी संचालिका निताताई केळकर, सौ. सुमनताई खाडे तसेच भाजप महिला पदाधिकारी व कार्यकर्त्या यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. होम मिनिस्टर कार्यक्रमामध्ये विजयी महिलांना पहिले बक्षीस सव्वा तोळे सोने, दुसरे बक्षीस एक तोळे सोने, तिसरे बक्षीस अर्धा तोळे सोने, चौथे बक्षीस एल ई डी टी व्ही, पाचवे बक्षीस फ्रीज तसेच दहा नगनथ, पन्नास पैठणी, दहा नऊवारी साड्या असे बक्षिसाचे वाटप करण्यात आले. प्रथम क्रमांकाचे बक्षीस माधुरी भरत पाटील, द्वितीय क्रमांकाचे बक्षीस चैताली सतीश अभ्यंकर, तृतीय क्रमांकाचे बक्षीस प्राजक्ता विनायक हंडी फोड, चौथ्या क्रमांकाचे बक्षीस वर्षा कैलास पाटील, पाचव्या क्रमांकाचे बक्षीस रुपाली मल्हारी सरगर यांनी पटकाविले. चित्रा वाघ म्हणाल्या, मोदी सरकारच्या काळात महिला सक्षम झाल्या आहेत. महिलांना आरक्षण, एस टीमध्ये सवलत, अन्नसुरक्षा योजना, मातृत्व वंदन योजना अशा अनेक योजनांचा लाभ महिलांना होत आहे. या कार्यक्रमास महिलांची संख्या लक्षणीय होती. झिंगाट गाण्यावर सर्वच महिला थिरकल्या.
कॅमेराला फोकस करा. खेळताना संपूर्ण नख निघलं होतं, संपूर्ण नख, तरीही ताई खेळत होती. एकदा जोरदार टाळ्या या ताईसाठी व्हायला पाहिजे. खिलाडू वृत्ती काय असते ते या ताईकडनं शिकायला पाहिजे. ताई, तुमचं भरपूर कौतुक आहे. आता बसून घ्या. ज्यांना मिळालं नाही त्यांनी खाली जावं. ते भांडत कुस्ती
भाऊ इकडे. ओके.
त्यांनी यायचंच नाही परत खेळायला. येतात का? बरं बरं ठीक आहे, त्यांची इच्छा पूर्ण करा. ते हा यात शेवट होऊन जात आपल्याला. तुम्ही निवांत बसलाय ना, बारकेच बसलाय की तुझ्या
घेतलेली आहे. वैभवी, तुझ्या पुढील आयुष्यासाठी.
राहील सगळ्यांच्या. चला एकदा जोरा हात असा वर करून घोषणा द्यायच्या.
दोघींच्या मध्ये ठेवा. तू ताई लाईन मध्ये जा की तिकडं, पुढं कशाला आलीस ताई, सांग बरं.
आणि यानंतर आपण पुढचा सत्कार घेणार आहोत, ते म्हणजे
सगळीकडे समोर.
गणपती बाप्पा.
हिने लहान वयातच एवढी उत्तुंग.
आपल्या भागातील समस्यांसाठी व प्रभागातील प्रश्न मांडण्याचे आपले हक्काचे एकमेव ठिकाण म्हणजे Darpankar न्यूज नेटवर्क. या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल बटण दाबायला विसरू नका. आपल्या.